आणि हिंदकेसरी म्हणायचं तर आपण पहिल्यांदाच हा नियोजन केलं आहे. जर वारंवार आपल्या माध्यमातून, जर आमच्या माध्यमातून जर नियोजन झाला तर भविष्यात महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटना आणि ठाणे रायगड बैलगाडी संघटना जर त्यांनी ठरवलं तर हिंदकेसरी म्हणून आमचं मैदान घोषित होईल. परंतु आणि फक्त हा नावासाठी मैदान होता. काही लोक आमच्याबद्दल चर्चा करत होती, यांनी एवढे पैसे कमवले असतील, तेवढे पैसे कमवले असतील, पण जेव्हा सत्य परिस्थिती समोर आली त्यावेळेस बाकी <clears throat> आमचं स्वतःचं नुकसान झाला. मैदान हा आम्ही नावासाठी घेतला होता. नुकसान झाला तरी आम्हाला हरकत नाही. आम्ही तो मैदानाची क्रेज देखील एवढी होती, आपण देखील पाहत असाल की मैदानाची क्रेज एवढी होती की 1000ची पावती 11,000 एवढी मैदानाची क्रेज होती. आणि
गणेश दादा, प्रफुल्ल दादा, नमस्कार.
नमस्कार.
सुंदर असं मैदान झालं 21 मे 2025 मध्ये आणि खूप साऱ्या कमेंट येत होत्या बाईटमध्ये की असं मैदान घाटावरती देखील झालं नाही आणि शिस्तबद्ध मैदान झालं, ज्यामध्ये जे काही कुठल्याही बैलांना इजा वगैरे झाली नाही. पूर्ण फायनलपर्यंत कुठल्याही बैलाचा ॲक्सिडेंट वगैरे असं झालेला नाही. त्याचप्रमाणे जी मातीची सुपीकता होती, नरम अशी माती आपल्याला पाहायला मिळाली. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. सुंदर असं आयोजन झालं. काय सांगाल दादा याबद्दल?
प्रथमतः ज्या गाडा मालकांनी आमच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला, प्रथमतः आभार मानतो की मोठ्या प्रमाणात त्यांनी आमच्या मैदानासाठी सहभाग नोंदवला. आमचा हा मैदान कर्जत केसरी पर्व पहिलाच मैदान असल्या कारणानं आम्हाला त्या मैदानाचा तेवढा फार अनुभव नव्हता आणि अनुभव नसल्या कारणानं आम्ही 512 गाड्यांची नोंद घेतली होती आणि अतिशय सुसज्जपणे आणि सुस्थितीत. आणि जसं तुम्ही म्हटलं की कुठल्याही प्रकारे बैलाला इजा नाही, तर जो मैदान बनवण्यासाठीचा जो कालावधी लागला होता कमीत कमी 9 ते 10 दिवस लागले होते. जवळपास रोज 2 JCB, 2 dumper, 2 tractor असा हा वाहन वापरून तो मैदान केला होता. त्याच्यामुळं सरदार शेठ आणि गणेश शेठ यांनी जी मैदान बनवण्यासाठी जो लक्ष सातत्यपूर्ण <clears throat> लक्ष देऊन मैदान अतिशय बैलांना पळण्यासाठी योग्य बनवलं होतं. त्यामुळे कुठल्याही बैलांना इजा झाली नाही. दुसरा विषय राहिला पावसाचा, तर आदल्या दिवशी पाऊस कर्जत भागामध्ये मोठ्या प्रमाणात पडला होता, परंतु त्या फाटीवर पडला, पण तो एकदम नॉर्मल स्वरूपात पडल्यामुळे रात्री 11:30 11:45च्या सुमारास गणेश शेठ आणि सरदार शेठ मैदानावर जाऊन पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर मैदान बैलांना पळण्यासाठी व्यवस्थित आहे अशी त्यांना खात्री पडल्यानंतर आम्ही गाडा मालकांना तिथून अपडेट दिली. त्यानंतर परत एकदा घरी येऊन 4-3 वाजता पण पुन्हा एकदा फाटीवरती जाऊन तिथून त्या स्थलावरून गाडा मालकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी जागेवरून अपडेट देऊन गाडा मालकांना सांगितलं लवकरात लवकर निघून सज्ज व्हा. त्यामुळे सर्व लवकरात लवकर येऊन सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
नक्कीच रात्रीचे 12च्या सुमारास देखील मी बघत होतो, ग्रुपवरती अपडेट येतच होत्या आणि मैदान हे चेक केलं जात होतं. सरदार दादा असतील, त्याप्रमाणे आपण देखील असाल आणि खूप सारे मेंबर होते ज्यांनी हातभार लावला मैदानासाठी. त्याचप्रमाणे आणखी देखील कमेंट येत होत्या की या मैदानाला हिंद केसरी देखील मैदान घोषित करावं, अशा देखील मी कमेंट बघितल्या.
दादा, मैदान आपला पहिलाच होता. तुम्हाला मगाशी सांगितलं मी, आम्हाला तेवढा फार अनुभव नव्हता आणि हिंदकेसरी म्हणायचं तर आपण पहिल्यांदाच हा नियोजन केलाय. जर वारंवार आपल्या माध्यमातून, जर आमच्या माध्यमातून जर नियोजन झाला तर भविष्यात महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटना आणि ठाणे रायगड बैलगाडी संघटना जर त्यांनी ठरवलं तर हिंदकेसरी म्हणून आमचं मैदान घोषित होईल. परंतु आम्ही स्वतःहून सांगणार नाही की आमच्या मैदानाला हिंदकेसरी जाहीर करा म्हणून, कारण जर गाडा मालकांना जर हा मैदान आवडला आणि प्रेक्षकांची सुद्धा अफाट गर्दी आणि अफाट प्रेम पाहून आमचं देखील मन भारावून आलं होतं त्या दिवशी. आणि जी आपली ठाणे रायगड पालघर कमिटी अध्यक्ष संदीपभाई माले आणि संदीपभाई माले असतील, पप्पू शेठ पाटील असतील, अप्पा शेठ गायकवाड असतील, सोनू शेठ भोपतराव असतील, त्यानंतर नंदराज शेठ मुंगाजी असतील, भूषण शेठ दुले असतील, देवेश फडके असतील, आकाश शेठ पवार असतील, त्यानंतर
राऊत असतील, अविनाश सर्वच
शेठ खानावकर असतील, विकास शेठ खानावकर असतील, विशाल शेठ खानावकर असतील आणि सगळ्यांनी एवढा सपोर्ट केला का त्यांचं मी शब्दात आभार मानू शकत नाही. माझ्याकडे शब्दच नाही त्यांचे आभार मानायला. प्रत्येक वेळेस, प्रत्येक निकाला वेळेस जो पप्पू शेठ आणि अविनाश शेठ असतील किंवा नंदराज शेठ असतील किंवा देवेश फडके असतील, इव्हन भूषण शेठ दुले असतील, प्रत्येक निकाला वेळेस गाडा मालकांना समजावून सांगून निकाल देत होते. त्यामुळं मैदानामध्ये कुठल्याही प्रकारचा गाडा मालकाचा तक्रार आहे, दुसऱ्या दिवशी देखील तक्रार कुठल्याही गाडा मालक एवढ्या मोठ्या एकही तक्रार आपल्याला मैदानाची मिळाली नाही. त्यामुळं सर्व वरिष्ठ कमिटीचं, कर्जत कमिटी, कर्जत तालुक्यातील बैल चालक, कर्जत तालुका कमिटीचं आभार मानावं तेवढं कमीच आहे का
त्यांनी जो मैदानासाठी सहकार्य दाखवला
पूर्ण तो एक एवढा चांगला होता आणि बैलगाडा मालक देखील, मग ते बैलगाडा मालक स्वतःचा मैदान असल्यासारखा कर्जत तालुक्यातील गाडा मालक एकदम अतिशय मैदान पूर्ण करण्यासाठी आणि अतिशय
जबरदस्त मेहनत घेतली सर्व बैलगाडा मालकांनी तालुक्यातील, म्हणूनच त्यांच्या जोरावरती मैदान यशस्वी झाला.
सहकार्याच्या जोरावरतीच हा आणि याचा श्रेय पूर्णपणे ठाणे रायगड पालघर मुंबई वरिष्ठ कमिटी आणि कर्जत तालुका कमिटी आणि कर्जत तालुक्यातील बैलगाडा मालकांना जाईल. फक्त आम्ही आयोजक म्हणून नामधारी असू, पण याचं श्रेय संपूर्ण त्यांनाच जाईल.
मेन म्हणजे बघा, मैदान करणं देखील आपल्यावरती आहे, परंतु त्यासाठी जागा उपलब्ध होणं ही मोठी म्हणजे महत्वाचं आहे आणि ते जागा कशी उपलब्ध आली म्हणजे?
बघा, ही संकल्पना ॲक्च्युली सुरुवातीला गणेश शेठ चाड यांची होती. आम्ही तर नंतर त्या संकल्पनेमध्ये जॉईन झालो. अगोदरच 1-2 महिन्यापूर्वी गणेश शेठने कर्जत केसरी मुंबईमध्ये होणार असं डिक्लेअर केलं होतं, पण त्यांनी कुठे करणार होते, काय करणार होते याची आम्हाला पूर्णपणे कल्पना नव्हती. परंतु ज्यावेळेस आमच्या
गणेश शेठ यांचं बोलणं झालं त्यावेळेस आम्ही नंदू शेठशी कॉन्टॅक्ट करून जे बोरीच्या वाडीचे ग्रामस्थ आणि बनाच्या वाडीचे ग्रामस्थ यांनी आम्हाला त्यांची स्वतःची जागा विनामूल्य आमच्या या कर्जत केसरी मैदानासाठी देऊ केली आणि त्यांचं देखील मी बोरीच्या वाडीचे ग्रामस्थ असतील किंवा बनाच्या वाडीचे ग्रामस्थ असतील, इवन जो बागुच्या वाडीचे ग्रामस्थ जाण्या येण्यासाठी त्यांना देखील भरपूर ट्रॅफिकचा सामना करावा लागला.
स्वतःची जागा ग्रामस्थ असतील परंतु कुठल्याही प्रकारची तक्रार न आणता त्यांनी देखील आम्हाला समजावून घेतलं.
त्याबद्दल बागुचेवाडीचे ग्रामस्थ, ग्रामस्थ
त्याबद्दल बागुचे ग्रामस्थ, बनाचेवाडीचे ग्रामस्थ आणि बोरीचेवाडीचे ग्रामस्थ मनापासून आभार मानित.
त्यांनी ते काम केलं. आज आपल्या गावात जरी गाड्या जास्त आल्या तरी आपल्या गावात लोक थोडी चिडचिड करतात, पण त्या वाडीतले लोक एवढं सहकार्य केलं आम्हाला का कोणी त्यांना असं वाटलं स्वतःचा कार्यक्रम आहे आपलं, प्रत्येकाला ट्रॅफिक चांगलं व्यवस्थित जाय, तिथं नका जाऊ, तिकडे नका जाऊ, थोडं सांभाळून घेतलं ते.
ओके, म्हणजे रस्ता देखील अपुरा होता तरी पण समजून घेतलं.
रस्ता देखील अपुरा होता पण तेही सांभाळून घेतलं.
ओके, तसं तिथे प्रेक्षकांकडून देखील माहिती मिळत होती की हा मैदान आहे, सर्व खुश झाले मैदान बघून आणि त्यामध्ये हा मैदान दर महिन्यातून झाला तरी प्रॉब्लेम नाही असे देखील बोलत होतं. कारण ज्यामध्ये काय होईल की बैलगाडा जे सामान्य बघा जे काही गटपास होतात, फायनल मारतात, कुठलाही मोठा नामांकित बैल असेल कधी कधी तो देखील बॅकफुटवर जातो, कधी तो देखील गटपास होत नाही. यामध्ये सामान्य जो काही बैलजोडी असेल त्यांना देखील नंबरचा देखील मानकरी होऊ शकतात. म्हणजे सामान्य गाडा मालक देखील यामधून पुढे जाऊ शकतो. या हेतूने देखील बोलत होते की हा मैदान महिन्यातून झाला तरी देखील हरकत नाही.
लवकरच आमचं चर्चा चालू आहे, कारण मैदान बनवण्यासाठी जो खर्च झाला आहे या मैदानामध्ये जवळपास जो आमचं नुकसान झालं आहे तो आम्ही तुमच्यासमोर मांडू शकत नाही. पण हा मैदान नुकसानामध्ये गेला आमचा आणि फक्त हा नावासाठी मैदान होता. काही लोक आमच्याबद्दल चर्चा करत होती, यांनी एवढे पैसे कमवले असतील, तेवढे पैसे कमवले असतील, पण जेव्हा सत्य परिस्थिती समोर आली त्यावेळेस बाकी <clears throat> आमचा स्वतःचा नुकसान झाला. मैदान हा आम्ही नावासाठी घेतला होता. नुकसान झाला तरी आम्हाला हरकत नाही, आम्ही तो नुकसान कुठेतरी भरून काढू शकतो. परंतु जी लोक आम्हाला ट्रोल करत होती का बक्षीस जो फायदा होणार आहे तो काय करणार तुम्ही, किंवा यांनी जी पाठीमागून जी चर्चा झाली होती, बरेचसे गाडा मालक मला पर्सनल वैयक्तिक भेटून सुद्धा मला बोलत होते का बरीचशी खाली सुट्टीला बऱ्याचशा गाडा मालकांची चर्चा झाली का हे आता 50-50 60-60 हजार रुपये कमवतील, आता हे एवढेच जण आहेत असं तसं. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, पूर्णपणे हा मैदान नुकसानात गेलाय. पण आम्ही नुकसानाचा विचार करत नाही. नुकसानात गेलं हे तुम्हाला मी सांगण्याचं कारण एकच आहे का तुम्ही <clears throat> जी आमची पाठीमागून जी चर्चा करता का यांनी एवढे कमवले आणि तेवढे कमवले, तर त्यामागची आमची मेहनत पण असेल. पण हा मैदान पूर्णपणे नुकसान गेला, त्याबद्दल मी कोणावरती दोष देऊ शकत नाही. फक्त तुम्हाला एकच माझी विनंती राहील का अशी फक्त चर्चा करू नका का यांनी एवढे कमवले आणि तेवढे कमवले, एवढीच विनंती मी त्यांना करू. तर आणि फायदाच करायचा असता तर 512च्या ऐवजी आम्हाला गाड्यांचं गाडा मालकांचे फोन येत होते आम्हाला पावत्या द्या म्हणून, परंतु आम्हाला मैदान सक्सेस करून दाखवायचा होता आणि दाखवायचा असल्या कारण आम्ही 512
512 गाड्यांची नोंद घेतली.
मैदानाची क्रेज देखील एवढी होती, आपण देखील पाहत असाल की मैदानाची क्रेज एवढी होती की 1000ची पावती 11,000ला विकली जात होती, एवढी मैदानाची क्रेज होती. आणि क्रेज बघूनच आम्हाला अभिमान होता की कर्जत केसरी सक्सेस होणार आहे. पावसाने देखील, वरुणराजांनी देखील आमच्यावर कृपा केली, आमच्या मेहनतीला यश आलं, कर्जत तालुक्यातील गाडा मालकांच्या मेहनतीला यश आलं, बैलगाडा मालकांचं स्वप्न पूर्ण झालं कर्जत केसरी पाहून. त्याच्यामुळं फायद्याचा विचार आम्ही न करता 512 गाड्यांची नोंद घेतली. लवकरच आपल्याला माजी उपसभापती केसरी मनोहर शेठ थोरवे यांच्या माध्यमातून दुसरं तीन फेऱ्यांचं मैदान लवकरच त्याची तारीख देखील डिक्लेअर होईल आणि समोर येईल.
त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
कर्जत केसरीपेक्षा तो मैदानमध्ये काय बदल पाहायला मिळतील का?
थोडाफार त्याच्यामध्ये बदल असेल, कारण बघा माजी उपसभापती केसरी मनोहर शेठ थोरवे यांच्या माध्यमातून तो मैदान असेल, ठीक आहे, आम्ही त्या मैदानाचं नियोजन करणार असू, पण त्यांची संकल्पना काय असेल त्यांच्याशी चर्चा करूनच जे मैदानात बदल असेल तो आम्ही सांगू. वरिष्ठ कमिटीशी देखील आमची चर्चा चालू आहे का आम्हाला <clears throat> मैदान तिथं परत पुन्हा एकदा घ्यायचे, कशा पद्धतीने घ्यायचं, वरिष्ठ कमिटीच्या निदर्शना आणि नियंत्रणाखाली मैदान आम्ही पुन्हा एकदा भरू आणि पुन्हा एकदा सक्सेस करण्याचा प्रयत्न करू.
ओके, कर्जत केसरी पर्व पहिला आला, आता दुसरा पर्व पाहायला मिळेल का?
तो पर्व जो चालेल तो वर्षात एकदाच कर्जत केसरी हा त्या नावाने एकदाच मैदान होणार.
जो
कर्जत केसरीचा जो विषय आहे तुम्ही बोलताय, कर्जत केसरी पहिले पर्व, कर्जत केसरी पर्व दुसरे त्याच वर्षी नाही होणार, तर कर्जत केसरी पर्व दुसरे हे दुसऱ्या वर्षी होईल. परंतु जर कुणाला वाटला का माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही मैदान अरेंज करा, किंवा आता समजा आता मला माझे उपसभापती मनोहर शेठ थोरवे यांच्या माध्यमातून आम्हाला जो ठेवायचा आहे, उद्या जर असं एखाद्याला वाटलं का बाबा आमच्या माध्यमातून ठेवा, अरेंज करा, तर तशी त्यांच्या माध्यमातून मैदान अरेंज होतील.
ती मैदान होत
पण कर्जत केसरी फक्त हा तालुक्यातील गाडा मालकांचा एक संकल्प आणि गणेश शेठचा संकल्प असेल किंवा आमच्या माध्यमातून कर्जत केसरी पर्व दुसरे लवकरच होईल, पण पुढच्या वर्षी होईल, 2026 मध्ये होईल.
पुढच्या वेळी लवकर होईल, पण तो लवकर होईल.
आणि त्यामध्ये आता कसा पावसाचा वातावरण होता, पण तो जरा लवकर घेऊन सर्व गाडा मालकांची आमच्या कर्जत पर्व दुसरेमध्ये पळण्याची इच्छा पूर्ण होईल, असं काहीतरी नियोजन करून त्यांची सगळ्यांची इच्छा पूर्ण करू.
नक्कीच दादा, असंच मैदान आपण घडवत जा. कर्जत केसरी असेल, त्याचप्रमाणे बिनजोडची मैदानं असेल, आपल्या माध्यमातून घडत असतात. त्याचप्रमाणे असंच मैदान कर्जत केसरी असो किंवा मुंबईचं असंच आपण मैदान, जेणेकरून मुंबईचं नाव होईल. नक्कीच पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. धन्यवाद दादा.
धन्यवाद.